आधुनिक भारताच्या इतिहासातली पहिली महिला डॉक्टर म्हणजे आनंदीबाई जोशी. आनंदीबाईला एक चक्रम नवरा मिळाला होता. चक्रम आणि नवरा म्हणजे त्या त्या शब्दाची पुनरुक्ती झाली, पिवळं पितांबर सारखं झालं. स्वानुभवानी सांगतोय. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात प्रेझेंट पार्टीज इन्क्लुडेड. पण हा गोपाळराव जोशी वृत्तीने चक्रम, सर्व आधुनिकतेचा स्वीकार केलेला, त्याचा आग्रह पत्नीने शिकलं पाहिजे. ती बुद्धिमान होती. त्यांनी आपल्या पत्नीला अमेरिकेत शिकायला पाठवलं. वयाच्या केवळ एकोणीसाव्या वर्षी आनंदीबाई अमेरिकेत न्यूयॉर्कच्या जवळ पेन्सिल्व्हानिया इन्स्टिट्यूटचं नाव तिच्या नावामध्ये पेन्सिल्व्हानिया मेडिकलचं कॉलेज, तिकडे गेली. तीन वर्षामध्ये डॉक्टर एम डी झाली, भारतात परतली. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ती भारतात परतल्यावर कोल्हापूर संस्थांनी तिला डॉक्टर म्हणून जॉब दिलं कोल्हापूर संस्थांमध्ये. आणि आपलं सर्वांचं प्रचंड मोठं दुर्दैव मानलं पाहिजे की आनंदीबाई फार जगली नाही. भारतात परतल्यापासून सहा सात महिन्यात वयाच्या केवळ तेविसाव्या वर्षी मार्च अठराशे सत्याऐंशीमध्ये आनंदीबाई गेल्या. पण जाण्यापूर्वी हा संदेश देऊन गेल्या की स्त्रीमध्ये पुरुषापेक्षा जरासुद्धा कमी क्षमता नाहीत. योग्य संधी दिली तर तिच्यासुद्धा क्षमता जागतिक पातळीला कर्तृत्व गाजवेल आणि कोणाला मोठं करेल. शेवटी जोशी घराण्याचं नाव मोठं केलं, महाराष्ट्राचं मोठं केलं, देशाचं मोठं केलं, संस्कृतीची ध्वजाच खांद्यावर आहे. पण स्त्रीवाद म्हणजे समाजातलं स्त्रीचं समान स्थान. स्त्रीवाद म्हणजे ज्या ज्या संधी पुरुषाला असतात, असू शकतात, त्या सर्व स्त्रीलाही उपलब्ध पाहिजेत. या विधानाला नाव आहे स्त्रीवाद. ती जन्माला स्त्री म्हणून आली म्हणून तिला काही संधी नाकारल्या जात आहेत आणि तिच्यावर सर्व प्रकारच्या जबाबदाऱ्या मात्र लादल्या जात आहेत. हा जो सामाजिक अन्याय आहे त्याचं उत्तर म्हणजे स्त्रीवाद.